करसो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अपूर्णांकाचा गुणाकार एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. पहिला अपूर्णांक आहे तीन छेद दोन गुणिले पाच छेद सहा. आता तीन हा अंश आहे, दोन छेद आहे, पाच अंश आहे, सहा छेद आहे. अंशांचा गुणाकार करायचा भागिले छेदांचा गुणाकार. तीन गुणिले पाच भागिले दोन गुणिले सहा. अंशाचा गुणाकार छेदांचा गुणाकार. तीन आणि पाचचा गुणाकार पाच त्रिक पंधरा, सहा आणि दोनचा गुणाकार सहावी दुने बारा. पंधरा आणि बारा एका पाड्यामध्ये पाहिजे तर तीनच्या पाड्यात आहे, तीन पाचे पंधरा, तीन चौक बारा. हे संक्षिप्त रूप दिले आपण अपूर्णांकाला, तर उत्तर आलं पाच छेद चार. अजून एक उदाहरण पाहूयात आपण. चार छेद तीन गुणिले अकरा छेद सहा. काय करायचं? पहिली स्टेप, चार हा अपूर्णांक आहे, तीन चार छेद तीन हा अपूर्णांक आहे, चार अंश आहे, तीन छेद आहे, अकरा अंश आहे, सहा छेद आहे. अंशांचा गुणाकार आणि छेदांचा गुणाकार. चार गुणिले अकरा भागिले तीन गुणिले सहा. चार आणि अकराचा गुणाकार केल्यास अकरा चौक चौवेचाळीस, तीन आणि सहाचा गुणाकार केल्यास तीन सहा अठरा. आता पाहायचं कोणत्या पाड्यामध्ये चौवेचाळीस आणि अठरा आहे, याला कशाने भाग जाईल, तर दोनने जातो, बेदुने चार, बेदुने चार, बेनवे अठरा, तर बावीस छेद नऊ हे उत्तर आलेलं आहे. आता अजून उदाहरण पाहूयात. सात छेद पाच गुणिले दोन छेद तीन. सात अंशे पाच छेदे, दोन अंशे तीन छेदे. अंशांचा गुणाकार सात गुणिले दोन भागिले पाच गुणिले तीन, छेदांचा गुणाकार सात दुने चौदा आणि पाच त्रिक पंधरा. आता याला भाग जात नाही म्हणून चौदा छेद पंधरा हे उत्तर आलं. पहा, आज आपण सोप्या पद्धतीने गुणाकार कसा करायचा हे पाहिलेलं आहे. तरी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. काही अडचण असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये टाका.